नमस्कार, आपण पाहताय Sangli News. प्रभाग अकरामधून पुन्हा एकदा प्रगती कांबळे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. विटा नगर परिषदेच्या सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीसाठी पाटील गटाकडून भारतीय जनता पक्षाच्या वतीने प्रगती भरत कांबळे यांनी प्रभाग अकरामधून उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी भाजपाचे युवा नेते वैभव पाटील, माजी नगराध्यक्षा प्रतिभा पाटील, माजी उपनगराध्यक्ष अजित गायकवाड, भरत कांबळे, सागर लकडे यांच्यासह पाटील गटाचे समर्थक उपस्थित होते. मागील निवडणुकीत प्रगती कांबळे यांनी प्रतिस्पर्धी उमेदवाराचा मोठ्या फरकाने पराभव केला होता. त्यावेळी विटे शहरातून सर्वाधिक मताधिक्याने विजय मिळवून त्या नगरसेवकपदी विराजमान झाल्या. आपल्या नगरसेवक पदाच्या कार्यकाळात प्रभागातील विविध अडीअडचणी व समस्या सोडवण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. प्रभागातील सर्वांशी अत्यंत सलोख्याचे आणि आपुलकीचे नाते निर्माण केले. त्यामुळे पुन्हा एकदा पाटील गटाने भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर प्रगती कांबळे यांनाच उमेदवारी दिली आहे. प्रभाग अकराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी माझी उमेदवारी असल्याची माहिती पाटील गटाच्या उमेदवार प्रगती कांबळे यांनी दिली. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना पाटील गटाचे नेते भरत कांबळे.
प्रभाग क्रमांक अकरामधून मागासवर्गीय महिला, अनुसूचित जाती महिला या अ, जागेवरती माझी पत्नी सौ प्रगती भरत कांबळे यांचा उमेदवारी अर्ज आम्ही आज दाखल केलेला आहे. गेल्या नऊ वर्षापासून अ, मला वाटते दोन हजार सोळाला जे नगरपालिकेचं इलेक्शन झालं त्याच्यामध्ये अ, सर्वात विक्रमी मतानं विटा शहरातून सर्वात विक्रमी मतानं त्या निवडून आलेल्या होत्या आणि ह्या नऊ वर्षामध्ये त्या दिलेल्या मताचा आदर राखून अगदी प्रामाणिकपणे काम करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आता त्याच प्रयत्नाची अ, पोहोच म्हणून परत आमचे नेते सदाशिवराव भाऊ पाटील, मान्य अशोकभाऊ गायकवाड आणि आमचे नेते मान्य वैभवदादा पाटील यांनी परत आम्हाला एकदा संधी दिलेली आहे. त्या संधीचं सोनं करून प्रभागातील लोकांना कधीही नाराज करणार नाही एवढे आम्ही ग्वाही देतो आणि आत- आ- इथून पुढील काळामध्ये अतिशय चांगल्या प्रमाणे काम करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू. जय हिंद, जय भीम.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.